धक्कादायक म्हणजे सोलापूरला विमानसेवा सुरू करण्याचा साधा प्रस्तावही नाही. सोलापूरला विमानसेवा सुरू व्हावी म्हणून गेल्या चौदा वर्षापासून म्हणजे एक तपापासून प्रयत्न सुरू आहेत. मात्र या कालावधीत विमानसेवा पुन्हा सुरू व्हावी असा साधा प्रस्तावही पाठवण्यात आलेला नाही. सद्यस्थितीत केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्रालयाकडे हा प्रस्तावच पाठवण्यात आला नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोलापूर विमानतळाचे अन्य प्रश्न कायम असले तरीही मूळ प्रस्तावच नसणे धक्कादायक ठरले आहे. सोलापूर मुंबई विभागासाठी सुरू झालेली विमानसेवा ऑगस्ट दोन हजार दहा मध्ये बंद पडली. त्यानंतर सोलापूरहून प्रवासी हवाई वाहतूक सुरू झालेली नाही. कधी चिमणीची अडचण तर कधी मोबाईल टॉवर अशा अडचणी मांडण्यात आल्या. विमानसेवा सुरू होण्यात तब्बल एकशे सहा ठिकाणी अडथळे असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. यापैकी सिद्धेश्वर साखर कारखान्याची यापैकी सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडण्यात आली. त्यालाही जवळपास वर्ष झाले. ही चिमणी पाडण्यात आली तेव्हा येत्या सहा महिन्यात विमानसेवा सुरू करू अशी घोषणा करण्यात आली होती, पण लोकप्रतिनिधींना अद्याप हे आश्वासन पूर्ण करता आले नाही. दुसरीकडे विमानतळावर सुमारे ऐंशी कोटी रुपये खर्चाची कामे सुरू झाली. असे असले तरीही विमानसेवा पुनः विमानसेवा पुन्हा सुरू करण्याचा प्रस्ताव अद्याप पाठवण्यात आलेला नाही. परिणामी सोलापूरच्या विमानतळावर सेवेच्या अनिश्चिततेचे ढग कायम आहेत.